राजकारणात कोणी कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो.
यामुळे एखाद्या पक्षाविरोधात पुढाऱ्यांनी टोकाची टीका केली तरी दुसऱ्याच दिवशी हा पुढारी त्याच पक्षात पोहोचतो आणि निवडणुका जवळ आल्यावर तर टप्प्याटप्प्यात अशी नेते मंडळी हमखास दिसतात. याला राजकीय भाषेत आयाराम गयाराम आणि सोशल मीडियावर पलटूराम म्हणतात. या कॅटेगरीत महाराष्ट्रातील डझनभर नेत्यांची नावे समोर आली आहेत. ती नेमकी कोणती आहेत या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. शिरूरमधील आढळराव पाटील यांनी महायुतीत असतानाच तिकिटासाठी शिंदेंची साथ सोडली आणि गेले अजितदादांकडे. तर पुण्यातील वसंत मोरे यांनी हाय व्होल्टेज ड्रामा मनसे पक्ष सोडताना केला. काँग्रेस, शरद पवार गट यांच्या भेटीनंतर त्यांनी शेवटी वंचितची वाट धरली. म्हाड्यात तर भाजपचे धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपली पॉवर दाखवली खरी, मात्र त्याचा उपयोग न झाल्याने त्यांनी तिकिटासाठी शरद पवारांची तुतारी हातात घेतली. निलेश लंकेंनी धाकट्या पवारांची साथ सोडून थोरले पवार यांच्याकडे साथ घातली. यानंतर नवनीत राणांबद्दल तर वेगळं काय बोलणार, अमरावतीसह महाराष्ट्रभर परिचित असलेलं नाव. आपला स्वाभिमानी युवा सेना पक्ष सोडून त्यांनी भाजपचं कमळ हाती घेतलंय. सांगलीत ते चंद्रहार पाटील आधी अजितदादांसोबत सलगी साधत होते, शेवटी ठाकरेंकडे त्यांची सोय लागली आहे. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार राणा जगजित सिंह यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी अजित पवार गटात प्रवेश करून तिकीट घेतले. दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्रातील राजकारण तीनशे साठ अंश कोनात फिरलंय. यामुळे Shivsena, राष्ट्रवादी, काँग्रेस, भाजप यांची नावे आता ठाकरे गट, शिंदे गट, Ajit Dada, शरद पवार गट अशी घ्यावी लागतायत. या गटातटाच्या राजकारणात उमेदवार फसलेत तर कार्यकर्ते आणि मतदारांचाही घोळ उडालाय. आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत हा गोंधळ दूर होणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर डिटेल्स जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.